नमस्कार व्ह्युअर्स, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनल iconic education seven मिलियनवर. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता आठवी विषय मराठी यामधील चौथ्या नंबरची कविता नव्या युगाचे गाणे याच्या अगदी सोप्या भाषेमध्ये स्वाध्याय पाहणार आहोत. तर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. हे केव्हा घडले ते लिहा. त्यामध्ये दिव्य क्रांती म्हणजे विज्ञानाचा प्रकाश येईल तेव्हा, शून्यामधून विश्व उभारले, भव्य जिद्द असेल तेव्हा, त्यानंतर दुबळेपणाचा शेवट, नवीन चेतना अंतरी फुलेल तेव्हा. दुसरा प्रश्न आहे, खालील चौकटीतील घटनांचा पद पाठाद्वारे योग्य क्रम लावा. जसं पहिलं येईल याच्यामध्ये विज्ञानाचा प्रकाश आला, दुसरं येईल क्रांती घडली, तिसरं येईल हृदयातील अशांततेचा वणवा विझला, चौथं येईल उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग दिसला आणि पाचवं येईल नैराश्य नष्ट झाले. तिसरा प्रश्न आहे, खालील अर्थाच्या ओळी शोधा. माणसाच्या अंगी चिकाटी असली तर तो काहीही साध्य करू शकतो. तर या पाठा या याच्यावरती एक ओळ आहे, शून्यामधूनही विश्व उभारू जिद्द असे भव्य. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, माणसाच्या अंगात जोश आणि मनात नवी आशा निर्माण होतात. तर या प्रश्नाचं उत्तर आहे, नसानसातून जोश उसळतो, नवा नवा आशा चित्ती. त्यानंतरचा प्रश्न आहे, तुमच्या तक्ता पूर्ण करा. कवीला नको असणाऱ्या गोष्टी नैराश्य आणि विज्ञानामुळे प्राप्त होणाऱ्या गोष्टी आहे नवी आशा, दुबळेपणा, नवी चेतना, दीनता, दिव्यक्रांती. पाचवा प्रश्न आहे, तुमच्या शब्दात स्पष्ट करा. नवसूर्य पहा उगवतो, संघर्ष पहा बहरतो या शब्दसमूहातील कल्पना सोदाहरण स्पष्ट करा. नवसूर्य पहा उगवतो म्हणजे सूर्य उगवल्यामुळे असा अंधार नाहीसा होतो, तसाच विज्ञानरूपी सूर्यामुळेही मानवी जीवनातील अंधार दूर झाला आहे, नवनवीन शोध लागला आहे. जसेही जसे की सं संगणक विज्ञान यामुळे जग अगदी जवळ आले आहे. नंतर संघर्ष पहा बहरतो. पूर्वी माणूस आरोग्य, दुष्काळ, अंधकार यांच्याशी संघर्ष करताना पराभूत होत असेल, मृत्यू पावत असे. विज्ञानामुळे माणसाने प्लेग, कॉलरा नष्ट केले. शीघ्र वाहनाच्या सोयीमुळे दुष्काळग्रस्तांना मदत मिळते. या सर्व प्राणहारक गोष्टी नष्ट करण्यासाठी माणसाने केलेला संघर्ष बहरला आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, कवितेतून व्यक्त होणाऱ्या कवीचा आशावाद स्पष्ट करा. तर याचं उत्तर राहील की विज्ञानामुळे दिव्य क्रांती घडेल, नवयुग निर्माण होईल, आपण शून्यामधून विश्व उभारू, आपला उत्कर्ष होईल, आपण प्रगती करू, निराशा नष्ट होऊन नवे तेज येईल, दुबळेपणा जाऊन नवी चेतना येईल, उत्कर्ष झळकेल, संघर्ष बहरेल आणि जोश उसळून चित्रामध्ये नव्या आशा फुलतील. अशा कवितेतून कवीचा आशावाद स्पष्ट झालेला आहे. त्यानंतरचा पुढील प्रश्न आहे, कवितेतील यमक जुळणाऱ्या शब्दाच्या जोड्या शोधा आणि लिहा. तर यामध्ये येईल पुढती, क्रांती, दिव्य, भव्य, विजला, दिसला, गेले, आले, ज्वाला, माला, त्यानंतर उगवतो, झळकतो आणि एक शेवटची जोडी येईल ती म्हणजे चित्ती पुडती. त्यानंतरचा न प्रश्न आहे की शब्दाच्या समानार्थी शब्द कवितेतून शोधून लिहा, जसं उजेड, प्रकाश, तेज, प्रभा, रस्ता, मार्ग, उत्साह, जोश. त्यानंतरचा आहे प्रश्न, विज्ञानातील प्रगतीमुळे विविध क्षेत्रात नवनवीन साधनाची भर पडली आहे, त्यांचा शोध घ्या आणि त्या क्षेत्रातील साधनांची खालील तक्त्यात नावे लिहा आणि तुम्ही लिहिलेल्या साधनांची माहिती मिळवा. जसं क्षेत्र आणि या क्षेत्रातील नवनवीन साधने, बांधकाम, कॉन्क्रीट मशीन, ड्रिल मशीन, शिक्षण, ई लर्निंग, संगणक, स्मार्ट बोर्ड, वैद्यकीय, M R A machine, C T scan machine. त्यानंतर हवामानशास्त्र, भूमापक यंत्र, जलमापक यंत्र, भूप भूकंपमापन. त्यानंतरचं आहे कृषी, ट्रॅक्टर, फाळणी मशीन, मनोरंजन, मोबाईल, लॅपटॉप, इलेक्ट्रिक, खगोलशास्त्र, दुर्बीण आणि नंतर आहे संरक्षणशास्त्र, मशीन गन आणि परमाणु अस्त्र. तर अशा पद्धतीने आपण या चॅप्टरचे पूर्ण प्रश्न उत्तर बघितलेले आहे. तुम्हाला इतर विषयाचे व्हिडिओ पाहिजे असेल तर प्लीज प्लेलिस्टवर जा आणि तिथून तुम्ही नवीन नवीन व्हिडिओ पाहू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.